गाबा कसोटीचा निकाल लागताच रविचंद्रन अश्विन याने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली. भारतीय संघाचा खेळाडू म्हणून आजचा शेवटचा दिवस आहे, असे सांगून त्याने सर्वांना आश्चर्यचकित केले. अश्विन गाबा टेस्ट क्रिकेटमध्ये जेव्हा पावसाने खेळ थांबला तेव्हा तो कोहलीसोबत चर्चा करताना सोशल मीडियावर त्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. त्यामध्ये तो खूप भावूक झालेला दिसला होता. तेव्हा त्याने कोहलीला मिठी मारून त्याचे सांत्वन केले. अश्विनच्या निर्णयासह त्याने आज 14 वर्षाचा आंतरराष्ट्रीय क्रिकेटचा अंत झालेला आहे. आतापर्यंत अश्विनने त्याची कारकीर्द आपण बघू शकतो. अश्विनने 6 नोव्हेंबर 2011 रोजी वेस्ट इंडिजविरुद्ध कसोटीमध्ये पदार्पण केले होते. त्यानंतर अश्विन एकूण 106 कसोटी सामने खेळला होता. या दरम्यान त्याने 200 डावामध्ये 534 विकेट्स घेतल्या होत्या. तसेच त्याने 151 डावामध्ये बॅटिंग करताना 6 शतक आणि 14 अर्धशतकांसह 3503 अशा धावा केल्या होत्या. 124 ही त्यांची सर्वाधिक धावसंख्या होती. ही त्याने वेस्ट इंडिजविरुद्ध मारलेली होती. याच दरम्यान अश्विनने 23 षटकारांसह 399 चौकार हे आंतरराष्ट्रीय कसोटीमध्ये मारलेले आहेत. वन डे व T20मध्ये अश्विनसुद्धा कमाल केलेली आहे. तसेच अश्विनने 116 वन डेमध्ये 707 धावा केल्या आहेत तसे व 156 विकेट्स घेतले आहेत. तसेच त्याने T20मध्ये 72 विकेटसुद्धा घेतलेले आहेत. अश्विनने आता आंतरराष्ट्रीय कारकिर्दीत एकूण तिन्ही फॉर्मॅटचा विचार जर केला तर 765 विकेट घेतले आहेत. कुंबळेनंतर तो सर्वाधिक विकेट घेणारा दुसरा बॉलर होण्याचा मान त्याने पटकावला आहे. कुंबळेने तिन्ही फॉर्मॅटमध्ये 956 विकेट घेतले आहेत. अश्विनने एकूण 37 वेळा 5 बळी म्हणजे एकाच कसोटीत 5 बळी असे कारकीर्द कमवलेली आहे. तसेच त्याने सर्वाधिक 11 वेळा प्लेअर ऑफ the सिरीजचा किताब त्यांनी नावे केलेला आहे. आतापर्यंत अश्विनने 6 शतके मारलेले आहेत. तसे आपण पुढीलप्रमाणे बघू. अश्विनचे पहिले शतक वेस्ट इंडिज विरुद्ध 2011 साली मुंबई येथे 103 रनाची खेळी केली होती. दुसरे शतक त्याने 124 रनाची खेळी करून वेस्ट इंडिज विरुद्धच मारले होते 2013 साली. तिसरे शतक 113 रनाची खेळी करून खेळी केली होती आणि ते शतक त्याने वेस्ट इंडिज विरुद्धच मारले होते 2016 साली. तसेच त्या सिरीजमध्ये पुन्हा एकदा 108 रनाची खेळी करून वेस्ट इंडिज विरुद्ध चौथे शतक मारले होते. पाचवे शतक त्याने 106 रन करून इंग्लंड विरुद्ध 2021मध्ये मारले होते. तसेच त्याने आपले सहावे म्हणजे शेवटचे शतक 2024मध्ये म्हणजेच याच वर्षी बांगलादेश विरुद्ध दौरा होता, त्या दौऱ्यामध्ये 113 रनाची खेळी केलेली होती. तसेच 113 रनाची खेळी करून त्याने भारतासाठी मॅच विनर ठरला होता. अश्विनने निवृत्तीचा निर्णय जाहीर केल्यानंतर मोठमोठ्या दिग्गज खेळाडूंनी आपले मनोगत व्यक्त केल्यामध्ये भारताचा कर्णधार म्हणून रोहित शर्मा यांनी ट्विट करून असे म्हणलं की भारतीय संघात अश्विन हा मॅच विनर खेळाडू आहे आणि त्यासारखे खेळाडू हे फार कमी प्रमाणात आहेत. ते जेव्हा मी परत आलो होतो तेव्हाच अश्विनने निवृत्तीबद्दल ऐकले होते. तेव्हा मी त्याला पिंक बॉल टेस्टपर्यंत थांबण्याचा सल्ला दिला होता, असे यावर विराट कोहली असा म्हणाला, 14 वर्ष तुझ्यासोबत खेळलो होतो. आजवर तू निवृत्त होत आहे याबद्दल मला विश्वास बसत नाही. हे सांगून तो थोडा भावूक झालेला दिसला. इतक्या वर्ष खेळण्याचा फ्लॅशबॅक माझ्यासमोर आला होता, म्हणून तुझ्यासोबत खेळण्याचा प्रत्येक प्रवासाचा आनंद हा मी घेतलेला आहे. भारतीय क्रिकेटमधील एक महान दिग्गज म्हणून तू नेहमीच लक्षात राहशील. तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा, असे म्हणून कोहलीने आपल्या ट्विटर अकाउंटवरून एक अश्विनला शुभेच्छा दिल्या. रविचंद्रन अश्विनबद्दल आपण थोडक्यात जाणून घ्यायचे म्हणजे त्याचा जन्म हा 17 सप्टेंबर 1986 रोजी चेन्नई येथे झाला होता. चेन्नई आजच्या काळात तमिळनाडूमध्ये आहे. त्यांनी आपल्या क्रिकेट करिअरची सुरुवात ही एक ऑफस्पिन बॉलर म्हणून केली होती. तसेच त्याने असे केल्यानंतर त्याने आपल्या कामगिरीच्या दमावर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये त्याने आपली वेगळी छाप सोडली होती. कुंबळेनंतर तो एकमेव बॉलर आहे की भारताकडून त्याने सर्वाधिक विकेट घेतलेला आहे. त्यांच्या अश्विनच्या नावावर आतापर्यंत 756 अशा विकेट्स आहेत. या व्हिडिओबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते नक्की कमेंट करून सांगा. हा माझा यूट्यूबला पहिलाच व्हिडिओ असल्यामुळे तुम्ही मला नक्कीच सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नक्की विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. तुमच्या अजून काय कोणाच्या भावना जर दुखवल्या असतील तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगू शकता.